Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
हं? हं. नमस्कार, आपण पाहतोय टाइम्स ऑफ नगर. आज आपण मुकुंदनगर भागामध्ये आलेलो आहोत आणि काँग्रेसची प्रचार प्रचार करण्याची अ, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी अ, सामाजिक कार्यकर्ते बाबा खान त्यांच्या मातोश्री देखील मैदानात उतरलेले आहेत. मागील पाच वर्षामध्ये त्या नगरसेविका होत्या आणि बाबा खान यांच्या माध्यमातून मुकुंदनगरमध्ये अनेक रस्त्यांची कामं झाली असं ते दावा करतात. या ठिकाणी आपण उभा आहोत, इथं देखील रस्त्याची कामं चांगल्या पद्धतीने झालेली आपण पाहतोय. त्यांच्यासोबत युवा नेते शम्स खान देखील आहेत आणि त्यांच्यासोबत प्रचंड कार्यकर्त्यांचा मोठा जनसागर इथं आहे. हे लोकांना भेटतायत, लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत आणि कशा पद्धतीने ते ह्यावेळेस निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. अ, बाबाजी, आपलं टाइम्स ऑफ नगरमध्ये हार्दिक स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
एकंदरीत आपण प्रचार फेरीमध्ये आहात आणि प्रचार करताय, कसा अनुभव येतोय?
आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटतोय आणि नेमका मुद्दा काय आहे, जिथे पण मी जातोय तर सगळे कामं जे माझ्या हातानेच झालेले आहे, तर लोक असं म्हणतात का तुला यायला यायची पण गरज नाही, पण मला असं वाटतं कुठंतरी का त्यांना एक भेट द्यावं नाही का आपण. खूप चांगला प्रतिसाद आहे. आता आम्ही शहाजीनगरमध्ये आलेलो आहे. आता इथून जेव्हा आपण पाहिलं तर संजोगनगरपर्यंत हे पूर्ण पण रोड आता माझ्या हातानेच झालेले आहे. रोज आम्ही एक टप्पेवारीने प्रचार करत आहे. रोज थोडं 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 भाग आम्ही रोज घेत आहे नाही का. आता आज आम्ही काय केलं, शहाजीनगरमधून तर फक्त आता संजोगनगर हे वाडा आज भाग आम्ही घेणार आहे. तर आमचे जे कामाला प्रतिसाद आहे आणि जे आम्ही कामं केलेले ते कामाची मताच्या रूपामध्ये मला ते कामाची मला माझी पावती भेटणार आहे. आता माझ्यासोबत आता शम्स खान आहे, फयाज मेंबर आहे, नसीम आपा आहे आणि याच्या पुढच्या पण काळामध्ये आता आम्ही जेव्हा निवडून येणार, निवडून तर आम्ही हंड्रेड पर्सेंट येणार आहे. लोकांचा रिस्पॉन्स बघून आम्हाला असं वाटतो आणि याच्या पुढे पण आम्ही चौघजण मिळून खूप चांगल्या पद्धतीने वार्डमध्ये कामं करणार आहे.
यापूर्वी आपण अपक्ष निवडणूक आपल्या मातोश्रींनी लढवलेली होती, आता आपण काँग्रेसमध्ये कसा अनुभव येतो?
काँग्रेसला काँग्रेसचा उमेदवारी घेऊन मला खूप चांगला वाटतो का कोणत्या तरी एखाद्या पक्षाच्या खाली आपण काम करायला व त्या पक्षात राहून जास्तीत जास्त कामं कशी वार्डामध्ये आणायची, बस तेवढाच विषय.
अ, दोन दिवसापूर्वी आपण पाहिलं की सोशल मीडियावर देखील आपल्या समर्थनामध्ये व्हिडिओ व्हायरल झाले की आईच्या विजयासाठी मुलगा आज मैदानात एकदम तैनात झालेला आहे.
आईच्यासाठी मुलाला तर यावंच लागणार ना, विषयच नाही त्याच्यामध्ये. आणि आई आईचा पण महिलांमध्ये चांगला संपर्क आहे. आई पण त्यांच्या हिशोबाने ते वैयक्तिक जे महिलांचे कामं असतात ते वारंवार आई पण झटत असतात नाही का माझी.
अ, नक्कीच अ, एका मुलाचं आणि आईचं प्रेम ह्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतंय. अनेक लोक बाबा खानवर प्रेम करणारे आहेत. आपल्यासोबत युवा नेते शम्स खान देखील आहेत. आपण शम्स खान यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. अ, शम्स खान साहेब, कसा तुम्हाला अनुभव येतोय?
एक्सपीरियंस तो बहुत अच्छा मिल रहा है, क्योंकि बाबा भाई ने जो बोले उनने सब पूरा काम करे हुआ है. फिर नीचे भी कल हम गए थे जहाँ पर अ, माजी नगर सेवक नसीम खान साहब और अ, फयाज शेख, इनने भी काम किया. उसके बाद अभी तक वहाँ पर काम नहीं हुआ और ये जो हिस्सा है इधर पूरा नीचे तक बाबा भाई ने पूरा काम करे हुआ है, तो लोगों का बहुत प्रतिसाद मिल रहा है हमारे को.
बाबा खान यांच्यासोबत आपण प्रचार फेरीमध्ये आहेत, लोक घेऊन आपण फिरतायत. बाबा खानच्या सोबत लोकांचं कसं कम्युनिकेशन आहे, काय तुम्हाला नवीन अनुभव येतोय? कारण मागच्या वेळेला तुम्ही वेगळे होते, बाबा खान वेगळे होते, आज दोघं एकत्र काम करतायत आणि दोन खानची जोडी ही मैदानात उतरली आहे.
अभी जब हम घूम रहे सब तरफ मोहल्ले में तो सबका यही बोलना आ रहा, सबके दिल से बाबा खान फिर से और चारों पंजे आएंगे बोल रहे, तो ये प्रतिसाद मिल रहा है लोगों का और अच्छा रिस्पॉन्स मिल रहा है सबका.
अ, तुमची पाठीमागची निवडणूक कशी होती आणि आताची कशी आहे?
पिछले टाइम थोड़ा हम एक्सपीरियंस में उसमें कम थे, लेकिन आज अल्हम्दुलिल्लाह सात साल का एक्सपीरियंस है, लोगों में रहे, समाज सेवा करे, हॉस्पिटल रहने दो, शादी रहने दो या कुछ भी एजुकेशन लेवल का रहने दो, सब ने मिलके करे और सब साथ में अभी तो अच्छा प्रतिसाद और अच्छा रिस्पॉन्स मिल रहा है लोगों का हमारे को.
एका अनुभवी आणि एक अ, मोठा अनुभव असलेल्या नगरसेवकासोबत आपली थेट भेटत आहे.
थेट भिडत नाही ना, हे काय अं, काय म्हणतात त्याला, एक अं, कुछ भिडत आहेच नहीं. पहली बात तो डायरेक्ट चारों पंजे छपने वाले पंद्रह तारीख को इंशाल्लाह, रिजल्ट सोलह तारीख को सबको मालूम पड़ेगा.
नक्की शम्स खान देखील इथं आहेत, त्यांना फोन येतो, आपण दुसरीकडे वळूयात. कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांच्या देखील भावना अत्यंत महत्त्वाच्या असतात. काही कार्यकर्ते पंजा घालून देखील फिरतात, पण त्यांच्या मनामध्ये दुसरा पक्ष असतो. कधी काय असतं दुसऱ्या अ, पक्षाकडे असतं, पण त्यांच्या मनामध्ये काँग्रेस असतं. लोक उभे आहेत, त्यांच्या हातामध्ये आपण पाहतो की अ, प्रचार फेरीमध्ये हे अ, सगळं आहे त्यांच्या हातामध्ये. काय वाटतं तुम्हाला या वेळेला?
यावेळेसला चारी पंजेच येणार आणि लोकांचा प्रतिसाद पण चांगला आहे आणि लोक आमच्यासोबत आहे, तर सांगायची गरज नाही लोकांना. लोक तर डायरेक्ट म्हणतात आम्हाला तुम्हाला यायची गरजच नाही, तर त्यामुळे आम्ही फक्त लोकांना भेटतोय. लोक म्हणतात घरापर्यंत येऊच नका तुम्ही, चारी पंजे आम्ही ठोकणार आणि तुम्ही बिनधास्त जा.
एक तर हे तुम्ही हातात धरा, नाही तर मला तुमचा कार्यकर्ता म्हणतील. तुम्हाला अम, आता तुम्ही एक तरुण आहात, काय अपेक्षा आहे तुम्हाला काँग्रेसकडनं? हे जे उमेदवार आहेत, घाबरून बोलू नका, बाबा खान अ, यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे, तुम्हाला काय अपेक्षा आहे? म्हणजे काय असं वाटतं की बाबा खान, शम्स खान किंवा पंजानी इथं काम करायला पाहिजे?
काम तर बघा बाबा खाननी केलेलेच आहे, तर अपेक्षा लावायची गरज नाही. हे कामं करणारी माणसं आहे आणि येत्या निवड निवडणुकीला हे निवडून येणार आणि कामं पण शंभर टक्के होणार. आणि आम्हाला पैशा बिशाची गरज नाही, आम्ही कट्टर समर्थक आहे पंजेचे आणि ते पण पंजेच येणार इथं, सांगायची गरज नाही कोणाला.
नक्कीच अजून कार्यकर्ते देखील आपल्यासोबत आहेत. गॉगल घालून एक तरुण आपल्यासोबत इथं उभे आहेत आणि आपण अनेक वेळेला पाहतो त्यांना अ, बाबा खान सोबत असतात. अ, काय आपलं नाव?
आमिर.
काय वाटतं तुम्हाला ही निवडणूक कशी होईल?
चांगली होईल.
कोण निवडून येईल?
पंजे चार.
क- असं वाटत नाही तुम्हाला की अ, जे जुने लोक आहेत त्यांना पुन्हा संधी आ- दिली पाहिजे?
नाही,
का नाही वाटत?
हे लोक काम करणार आहे ना.
काय बाबा खाननी काय कामं या वेळेला केलेली आहेत?
पुन्हा मुकुंदनगरला माहिती आहे.
नक्कीच अ, बाबा खानसोबत अजून लोक आहेत, इथं देखील लोक आहेत, हसतायत ही लोक. काय यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव दानिश.
थोडं जोरात बोला दानिश.
दानिश.
काय वाटतं तुम्हाला?
बाबा खान असल्यावर विषयच नाही.
बाबा खान असल्यावर विषय नाही?
नाही.
दुसऱ्या उमेदवाराला संधी नाही?
विषयच नाही.
काय अपेक्षा बाबा खानकडनं तुम्हाला?
पब्लिकला माहिती आहे ना काय.
अजून एक अ, तरुण आहेत, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव जिशान शेख आहे.
काय वाटतं मुकुंदनगरची एकंदरीत परिस्थिती बघून काय वाटतं?
मुकुंदनगरची परिस्थिती म्हणजे काय, आता तर पंचायत चालू आहे सर जागा सगळे जागा. आमचे जे नगरसेवक आहेत, माझे नगरसेवक खान बाबा, त्यांनी मुकुंदनगरमध्ये चाळीसपेक्षा जास्त कामे केलेली आहेत आणि मुकुंदनगरची जनताचा पण त्यांना चांगला रिस्पॉन्स आहे. त्यांनाच काय पूर्ण चारही पॅनलला <clears throat> चारही लोकांना जास्त चांगला रिस्पॉन्स आहेत आणि मुकुंदनगरची जनता ही एकनिष्ठ झालेली आहे आणि ही निवडणूक जनताने हाती घेतलेली आहे, म्हणजे ती आता काँग्रेस येणार आणि ते शंभर टक्के येणार.
तीन पक्ष आहे, समाजवादी, एम I am आहे आणि अ, तुमचा काँग्रेस पक्ष आहे, अजून एक अपक्षाचा एक पॅनल आहे. काय वाटतं कोणाची हवा आहे?
काय वाटतं काय, लोकांना काय सांगायची गरजच नाही आहे. एकनिष्ठ आणि वन साईड लहर चालू आहे काँग्रेसची.
हवा कोणाची?
बाबा खान आणि प्लस चारही लोकांची हवा चालू आहे काँग्रेसची.
नक्कीच मुकुंदनगरमध्ये हवा कोणाची आपल्याला वारंवार प्रश्न विचारला जातो. आज आपण इथं आलेलो आहोत आणि बाबा खान, शम्स खान, दोन खान या ठिकाणी आलेले आहेत आणि हे या ठिकाणी पाहतोय आपण रस्त्यांची कामं केलेली आहेत, सामाजिक कामं केलेली आहेत, त्या आधारे ते मतं मागायला इथं आलेले आहेत. आपण यांच्या पुन्हा अजून पुढं जाऊयात आणि आपण पाहणार आहोत की मुकुंदनगरमध्ये हवा कोणाची. सध्या आपल्याला मिळते हवा काँग्रेसची, पण अजून पुढे जाऊन आपल्याला कोणाचं नाव मिळतं ते पाहण्यासाठी टाइम्स ऑफ नगरला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.